हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील कडोळी येथील ग्रामपंचायतचे दोन सदस्य व सरपंच पदाचे सदस्यत्व अपात्र ठरवण्यात आले होते. जिल्हाधिकारी यांच्याकडे जात वैधता प्रमाणपत्र वेळेवर सादर न केल्याने तीन सदस्यांवर अपात्रतेची कारवाई करण्यात आली होती. त्या अनुषंगाने कडोळीच्या सरपंच सुजाता संतोष गुडदे यांनी आपले अहवाल सादर करून जिल्हा प्रशासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा करून अपात्रतेबाबत तहसीलदार यांच्या मार्फत खुलासा देण्यात आला. त्या अनुषंगाने हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शुद्धीपत्रिकानुसार कडोळीच्या सरपंच सुजाता संतोष गुडदे यांना पत्र पाठवण्यात आले. त्यानुसार त्या पुन्हा एकदा कडोळीच्या सरपंचपदी विराजमान झाल्या आहेत. सदरील कारवाईबाबत अहवाल मागितल्या प्रकरणी अहवाल सादर करत जिल्हाधिकारी यांनी पुन्हा एकदा फेरतपासणी करत माननीय औरंगाबाद खंडपीठाने दिनांक एक चार दोन हजार बावीस नुसार पारित केलेल्या आदेशाने अवलोकन केले असता सरपंच सुजाता गुडदे यांचे सदस्यत्व पात्र असल्याचे दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस शुद्धीपत्रकाद्वारे नमूद करण्यात आले. त्यावेळी कडोळीच्या सरपंचपदी पुन्हा एकदा सुजाता संतोष गुडदे ह्या विराजमान झाल्या आहेत.
भाकरे, ग्रामपंचायत सदस्य, कडोळी येथे चार वर्षापासून कार्यरत असून सध्या स्थितीत जी मागील एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय माननीय जिल्हाधिकारी हिंगोली यांनी पदाच्या अपात्रतेबाबतची कारवाई केली करण्यात आलेली असून ती पदाच्या अपात्रतेबाबतची कारवाई ही तीन सदस्याच्या विरोधात झालेली होती. तर तीन सदस्यांमध्ये माननीय उपसरपंच मुक्ताबाई सं मुक्ताबाई नंदकुमार सुरेवाड आणि एक सुरेखा सुनील पायकराव हे यांच्या बाबतीत ही कास्ट व्हॅलिडिटी संदर्भात किंवा जात पडताळणी प्रमाणपत्राबाबत ही कारवाई करण्यात आलेली होती. त्यामध्ये तिसरा नंबर हा तिसरा क्रमांक हा माननीय सरपंच सौ सुजाता संतोष गुडदे यांचा सुद्धा होता. तर या बाबतीत मागे मागील पण दोन वर्षापूर्वी हायकोर्टाने सुद्धा या प्रकरणाची दखल घेऊन या प्रकरणात एक स्टे ऑर्डर दिलेलं आहे, ॲड इंटरिम रिलीफ प्रोव्हाइड केलेलं होतं. म्हणजे सदर प्रकरणात स्टे ऑर्डरसुद्धा प्रोव्हाइड केलेलं होतं. तर त्या प्रकरणात जे स्टे ऑर्डर दिलेलं होतं हे स्टे ऑर्डर माननीय जिल्हाधिकारी हिंगोली यांनी परत फेरविचार करून त्यांच्या ज्या काही ऑब्झर्वेशनमध्ये ह्या गोष्टी आल आम्ही आ आणून दिल्यानंतर त्यांनी त्यांच्या आदेशाबाबतीत एक शुद्धीपत्रक काढण्यात काढण्यात आलेले अस आलेले आहे. त्या पदाच्या बाबतीत शुद्धीपत्रक हे दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात आलेले होते. तर सदर पत्र पद त्या शुद्धीपत्रकामार्फत सदर पद हे पात्र ठरवण्यात आलेले असून सध्या सद्यस्थितीत ही न्यायप्रिय घटना आमच्या कडोळी गावामध्ये घडलेली आहे.
मी सुजाता संतोष गुडदे, सरपंच कडोळी. मागील पंधरा दिवसापूर्वी माननीय
जिल्हाधिकारी यांनी
जिल्हाधिकारी यांनी माझे पद अपात्र ठरवले होते.
अपात्र
तरी सदर या प्रकरणात यापुढील
यापूर्वी एवढंच बोलायचं.
सदर पूर्वी या प्रकरणी हायकोर्टाने दिलेले आदेश
हेतू थांबव.
माननीय जिल्हाधिकारी
यांनी
यांनी फेरविचार करू.
यांनी फेरविचार करून माझे पद
चोवीस जानेवारी
चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस
दोन हजार पंचवीस
रोजी.
रोजी.
रोजी परत पात्र केले.
maharashtra TV twenty four करिता सिकंदर पठाण, सेनगाव.